श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता पाच वाजल्यापासून माझं काम सुरू आहे. आपलं घर झाडून घेणं असेल, फरशी पुसून घेणं असेल, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की मी फुलांचा स्वामींसाठी हार बनवलेला आहे. त्यानंतर मी आपली जी पूजा आहे देवपूजा करून घेतलेली आहे. फक्त स्वामींचा जी फोटो आहे तो फोटोवर अभिषेक करायचा राहिलेला आहे, तो आता मी अभिषेक करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट,
तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. मी आधी देवपूजा केलेली होती, फक्त स्वामींच्या फोटोवर अभिषेक घालायचा राहिलेला होता, तो आता आपण करूया. तर स्वामींच्या फोटोवर अभिषेक घालत असताना फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत म्हणत मी अभिषेक स्वामींना घालत होते. कारण की जी आपण गणपती अथर्वशीर्षक असेल किंवा पुरुष सूक्त होतं, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती की श्रीसूक्त म्हणत म्हणत आपल्याला स्वामींच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अभिषेक घालायचा असतो. पण मी फक्त आधी स्वामी स्वामींचा जप करत करतच अभिषेक घातला, कारण की ह्या सेवा पूर्ण मूर फोटोवर होत नव्हत्या, यासाठी फक्त मी स्वामींचा जप करूनच सेवा केला. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी स्वामींसाठी हार बनवलेला होता, पण तो हार काही स्वामींच्या फोटोला बसतच नव्हता. खूप प्रयत्न केले की स्वामींच्या फोटोला तो हार बसावा, कारण की फोटोला हार बसल्यानंतर तो फोटो म्हणजे तो हार खाली निघून जायचा. त्याच्यामुळं मग मी ठरवलं की आता ही स्वामींना हार बसणार नाही, आपण फक्त फुलं ठेवलेले बरे. त्यानंतर मग मी शेवटचा पर्याय की फक्त फुलं स्वामींना ठेवले.
आपल्याला माहिती की स्वामी समर्थ महाराजांना सोनचाफा खूप आवडतो, मग मी सोनचाफा पण आणलेला होता, तो पण मी स्वामींसमोर ठेवणार होते. पण आधी मी काय करू असा प्रश्न पडला. मग आधी मी नुसते फुलं ठेवले जी मी हार बनवले होते ते वाले, आणि त्यानंतर सोनचाफा स्वामींवर ते ठेवला. ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एखादं फळ म्हणून मी तुम्हाला दिसत असेल, केळी असेल, शेप असेल, हे ठेवलं होतं. आणि चौरंग छोटा झाला आणि साहित्य जास्त झालं, याच्यामुळे मी थोडंसं ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी सोनचाफा तुम्हाला दिसत असेल, खूप छान त्याचा वास येत होता आणि खरंच रात्री फुलं आणल्यामुळे माझं सोनचाफा मला भेटला, असे यामुळे सुद्धा मी खूप खुश होते. त्यानंतर तुम्हाला नारळसुद्धा दिसत असेल, हो का, ते जी कळश स्थापना आपण करत असतो प्रत्येक पौर्णिमेला, ते वालं नारळ आहे जे जे तुम्हाला पाठीमागं स्वामींच्या साईडला दिसत असेल, तर ते वाला मी साईडला ठेवले. नंतर विचार केला की मनी प्लांट पण आपण साईडला ठेवावं, मनी प्लांट पण ठेवले, त्याच्यामुळे जरा डेकोरेशन किंवा लाइटिंग केल्यानंतर छान दिसावा असा माझा प्रयत्न होता आणि खूप छान दिसत होतं. खरंच असं वाटलं नव्हतं की अशी गुरुपौर्णिमा मी पण साजरी करेन, पण खूप प्रयत्न केले आणि खरंच ते सक्षम झाले. नंतर आपल्या सगळ्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन झाल्यानंतर श्रीयंत्रावर आपल्याला माहिती की कमळगट्ट्याची माळ ठेवायची असते, मग ती स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोच्या समोरच मी कम श्रीयंत्र आणि त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवली. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ.
मग तो कुठे ठेवावा असा प्रश्न पडला होता. मी तुम्हाला आधीही म्हणले की चौरंगावर जागा पुढत पुर पुरत नव्हती, त्याच्यामुळं मला प्रश्न होता की कुठे मी स्वामी चरित्र ठेवावं. मग माझा विचार आला की अरे नारळाच्या पाठीमागून आपण ठेवलं तरी चालेल. मग त्या ठिकाणी मी चरित्र सारामृत ठेवलं, ग्रंथाची पूजा केली. ते झाल्यानंतर आपले जी जपमाळ आहे ते सुद्धा ठेवली. आणि आपल्याला माहिती की सगळ्यात पहिलं काम करायचं आहे ती म्हणजे की स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. माझा असा विचार होता की स्वामींना आधी पूजा मांडणी झाल्यानंतर गुरुपद द्यायचं, स्वामींना गुरु करायचं आणि त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करायची. मग आ-, अशा पद्धतीने मग मी सेवेला सुरुवात केलेली आहे. सेवेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हीही या सेवा रुजू केल्या असतील, त्याच्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत असेल, अकरा माळी जप असेल किंवा तारक मंत्र असेल, तुम्ही सेवा सेवा रुजू केल्या असतील ही मी इच्छा व्यक्त करत आहे.
तुम्हीही या
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती की स्वामींना गुरुपद देत असताना आपण जेवढं आपलं पुण्य आहे किंवा ही आयुष्य स्वामींनी जे आपल्याला दिलेलं आहे ते आयुष्य कायम राहावं, असंच राहावं. त्याचबरोबर साती जन्म, जेवढं जन्म तुम्ही मला देणार आहात तेवढ्या जन्मामध्ये तुम्हीच माझे गुरु असावे अशी मी स्वामींना प्रार्थना केलेली आहे. त्याचबरोबर स्वामींना म्हटलं आहे, जे संकट संकटानंतर फक्त मला साथ द्या, त्या अडचणीतून बाहेर मार्ग तुम्ही मला दाखवा, एवढीच माझी मनोभावे प्रार्थना आहे असं म्हणून मी स्वामींना गुरुपद दिलेलं आहे. हे
अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे ध्यारयामः शिरसा ध्यारयामः. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. हरि ओम. सहस्त्रशीर्षा पुरुषा सहस्त्रसाक्ष सहस्त्रपात सह भूमी विश्वतो वृत्वा तिष्ठ षाडगुल्मः पुरुष एवेद सर्व एद भूत इच्च भव्यम उतामृत्वयशान.
मंत्र म्हणून पाणी प्राशन केलेलं आहे. ते झाल्यानंतर आता सेवेला सुरुवात केली आहे. तुम्हाला मी आधी म्हणलं म्हणलं होतं की जी स्वामींचा फोटो आहे अभिषेक करत असताना जी आपल्याला सेवा करायची आहे त्या सेवा मी आता करत आहे. त्याच्यामध्ये पुरुष सूक्त होतं, नंतर श्रीसूक्त होतं, त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षक आहे. त्या सेवा मी एक एक करून घेतला आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी पुरुष सूक्त घेतल्यानंतर फलश्रुती वाचलेली आहे. फलश्रुती वाचत असताना मी हात जोडलेले आहे. त्यानंतर श्रीसूक्त घेतलेलं आहे. श्रीसूक्त झाल्यानंतर मी हात जोडले, नंतर त्याची म्हणजे श्रीसूक्ताची घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची येते ती म्हणजे गणपती बाप्पाची सेवा, ती म्हणजे गणपती अथर्वशीर्षक, त्याची सुद्धा मी सेवा केलेली आहे. कारण की ह्या सेवा आपल्याला करत असताना करायच्या होत्या, त्या सेवा मी नंतर केल्यात. जेव्हा मी गुरुपद आहे त्याच्यानंतर ह्या सेवा मी रुजू केल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की कोणतीही सेवा करत असताना स्वामी हे म्हणावंच लागतं, ते स्वामी स्तवन म्हणावं लागतं. सगळ्यात माहिती आहे कोणती सेवा पूर्णपणे निर्विघ्न व्हावी यासाठी आपल्याला स्वामी म्हणावं लागतं, नंतर माळ जप करावा आणि सेवेला सुरुवात करायची. अशा रीतीने मी सेवा एक एक घेतलेली आहे. हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की माझी जी मुलगी आहे आराध्या झोपीत होती, त्याच्यामुळे माझ्या सेवा खूप चांगल्या प्रकारे म्हणजे शांतीमध्ये होत्या.
तिनं जर उठली असेल सेवेमध्ये कसं होतं, मला उठावं लागलं एका जागेवरून आणि घ्यावं लागलं असतं.
श्री गणेश नमः श्री सरस्वती नमः श्री गुरुभ्यो नमः श्री कुलदेवता नमः श्री अक्कलकोट निवासी पूर्वदत्तांतर दिगंबर यतिवर्य स्वामी राज नमः ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्ती ददाति शंकर सूत्र तसामासालेक्षणम एकनित्य विबिलचरण सर्वसाक्षीभूतं भावातीम त्रिगुणितं सद्गुण तन्म ओम रक्तांग रक्तवर्ण पंचनेत्र सुहासिवतना कथा टोपीचा मालाचा दंडमुद्र कंटाकट रक्षक त्रिगुणित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तुजले भक्तवत्सले कलियुगी श्री स्वामी समर्थ पाहि माम पाहि माम पाम.
आज तसं काही झालं नाही, खूप छान.
आता करूया.
स्वामी चरित्र सारामृत वाचायच्या आधी मी स्वामी स्तवन वाचून घेतलेला आहे. स्वामी वाचल्याशिवाय मी कोणती सेवेला सुरुवात करत नाही. ती सेवा सुरू केली, ती सेवा झाल्यानंतर स्वामी चरित्र सारामृत वाचायला केलं. एक अध्याय ते एकवीस. माझं म्हणणं की जेव्हा मी तिला स्वामी जाईल त्याच्या आधी माझ्या सगळ्या व्हाव्या माझी इच्छा होती. झालं माझ्या सगळ्या इच्छा म्हणजे सगळी सेवा होत्या त्या सेवा पूर्णपणे आधीच झाल्या आहेत आणि नंतर स्वामी केंद्रामध्ये गेलो आहोत. तर अशा रीतीने स्वामी स्तवन स्वामी झाल्यानंतर मग स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरू.
श्री गणेश नमः श्री सरस्वती नमः श्री गुरुभ्यो नमः श्री कुलदेवता नमः श्री अक्कलकोट निवासी पूर्व दत्तांतर दिगंबर यती स्वामी राज नमः ब्रह्मानंदम परम सुखदं केवल ज्ञानमूर्ती ददातु शंकर सूत्र तस्मै लक्षम एकम नित्यम विमल सर्वसाक्षीभूतं भावातीत त्रिगुणितं सद्गुण नमः ओम रक्तांग रक्तवर्ण पंचनेत्र सुवासवत कटोपीचा मालाचा दंडमुद्र कंटक रक्षक त्रिगुणित त्रैलोकपालक विश्वनायक भक्त कलियुगी श्री स्वामी समर्थ पाहि माम.
सकाळी पारायण करत असताना मला कोणतीच गोष्ट आठवत नव्हती, म्हणजे कोणतंच काम दिसत नव्हतं किंवा कोणतीच मला असा विचार माझ्या मनामध्ये डोक्यात नव्हता. फक्त सेवा डोक्यामध्ये येत होती की अरे आता सेवा करायची, फक्त स्वामी दिसत होता. खरंच तुमच्यासोबत ही असेल तुम्ही सगळी सेवा करत असतात आणि आपण ज्यावेळेस उशिरा सेवा करतो त्यावेळेस आपल्यामध्ये काम असतील, विचार असतील, हे डोक्यामध्ये येत असतात. पण ज्यावेळेस मी सकाळी सेवा करतो सकाळी मला कोणत्याच गोष्टीचा विचार येत नाही.
काजू खाते तू? काजू सकाळ सकाळी जय बाप्पा करा, जय बाप्पा श्री स्वामी समर्थ. उठले म्हणा सकाळ सकाळी. हा.
स्वामी चरित्राचा शेवटचा अध्याय राहिला होता आणि आराध्या उठली होती. मग आराध्याला घेतलं जवळ आणि नंतर मग मी स्वामी चरित्राचं शेवटचा अध्याय वाचन केलं. नंतर आपला जी जप आहे ती जप केलं. जप झाल्यानंतर स्वामींचा जी तारक मंत्र आहे ते तारक मंत्र म्हटले. तारक मंत्र झाल्यानंतर स्वामींना मुजरा केला. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरु महाराज की जय. अशा रीतीने सेवा झाल्या. सेवा झाल्यानंतर खूप फ्रेश वाटत होतं, खूप मन प्रसन्न वाटत होतं. ते झाल्यानंतर स्वामींना दूध सकाळी बनवलं, ते दूध मी स्वामींना दिलं, आराध्याला दूध दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आराध्या पण आज लवकर उठली होती, तिची पण सकाळ सकाळी आंघोळ झाली. आणि आमच्या आधीच आमचं ठरलं होतं की स्वामींच्या आरतीला जायचं आठ वाजता. तर मग आम्ही, अ,
चहा पाणी झाल्यानंतर आम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये निघालो होतो. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आराध्याचं सुरू होतं की मम्मी हे नको ते, ते नको ते, म्हणजे तुझं काहीतरी माझ्या पाठीमागं काहीतरी लागलं होतं की नको हे ड्रेस दे, ते दे, ड्रेस दे, मला खुर्चीवर बसू दे, असं ती मला नुसतं सारखं करत होती. आणि खरंच खूप छान दिवस ह्यांचा माझा गेला. नंतर ह्यांनी पण स्वामी केंद्रात जात असताना स्वामींना मुजरा केला आणि आराध्या पण जसं त्यांनी केला आहे तसं करण्याचा प्रयत्न करत होते आणि मला खूप चांगलं वाटत होतं की आराध्या पण मुजरा करत आहे. नंतर आम्ही स्वामी केंद्रामध्ये आलो. स्वामी केंद्रामध्ये आल्यावर पाहिलं की खूप भाविक भक्त त्या ठिकाणी आलेले होते आणि आम्ही आरतीच्या वेळीच त्या ठिकाणी पोहोचलो होतो.
देव जय जय श्री समर्थ आरती हो.
प्रसाद घेतला. प्रसाद घेतल्यानंतर आम्ही तिथं बसून प्रसाद खाल्ला आणि नंतर घराकडे निघालो. घराकडे येत असताना लक्षात आलं की अरे थोडंसं सामान घ्यावं लागेल. ते सामान घेतलं, नंतर घरी आलो. नंतर मग मी स्वयंपाकाला लागले. नंतर मग चपात्या, भात, वरण, नंतर जी आपली खीर असते शेवायची ती खीर बनवली होती, थोडासा शिरा बनवलेला होता. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी वाल्याच्या शेंगाची भाजी बनवली होती, कुरवडे पापडी तळली होती, भजे काढले होते, कारण की ह्यांच्या ऑफ-, ऑफिसमधले पण जेवायला येणार होते. नंतर मग मी स्वामींना नंतर मग मी स्वामींना नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले. अशा रीतीने आजचा दिवस गेलेला आहे. तुमचा बी असाच गेला असेल. माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणखी एकदा तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.